DYSP सचिन सांगळे विरोधात जनहित याचिका दाखल करणार, ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले यांनी पत्रकार परिषदेत माहिती. जालना पोलीस दलातील उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन बापू सांगळे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. यासह जालना पोलीस दलाविरोधात एक जनहित याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अंतरवाली सराटी येथील मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठी हल्ला प्रकरणापासून जालना येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे हे चर्चेत आहेत. यानंतर अंबड चौफुली येथे झालेल्या आंदोलनादरम्यान जालना शहरात देखील आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आला होता. या प्रकरणाचे काही छायाचित्र जारी करत चुकीच्या पद्धतीने पोलीस बळाचा वापर केल्याचा आरोप प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले पाटील यांनी केला. त्यामुळे मराठा आरक्षण प्रकरणात चुकीच्या पद्धतीने केलेल्या पोलीस दलाच्या वापरामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचं ते म्हणाले. जालना उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांच्याकडून सर्वसामान्यांना मिळत असलेल्या चुकीच्या पद्धतीची वागणूक आणि गुन्हेगारांना दिले जाणारे अभय याबाबतीतही दुसरी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याचं त्यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले पाटील, ॲडव्होकेट रमेश गाडे, ॲडव्होकेट सलमान खान, शेख मुजीब, शेख कादर, आसेफ कुरेशी आदींची उपस्थिती होती.
सर, आज आपण प्रेसचं आयोजन केलंय. जालना पोलीस दलासंदर्भात विशेष प्रेस आहे. काय मुद्दे आहेत आणि कुठली याचिका दाखल करताय?
जालना पोलीस दलांनी केलेले जे मागच्या काही दिवसातले पोलीस ब्रुटॅलिटी या सदराखाली येणारे जे काही गोष्टी आहेत, मनमानी कारभार, विशिष्ट लोकांना अभय देणे आणि गरीब लोकांना विनाकारण त्रास देणे आणि थोडक्यात ज्याला म्हणता येईल की दोन तलवारी पकडायच्या, 20 नावं खाली टाकायचे आणि चमकोगिरी करायची आणि खरे जे अपराधी कट्टर गुन्हेगार जे आहेत ते मात्र मोकाट फिरतायत. अवैध धंद्यावाल्यांचं इथे मस्तपैकी बस्तान बसलं आहे, जमिनी गायब केल्या जात आहेत, सामान्य माणसांना त्रास दिला जातो आहे, मात्र यांच्या तक्रारी देखील घ्यायला पोलीस तयार नाहीत. आणि यांना जर कोणी प्रश्न केला तर त्याला उत्तर देण्याऐवजी त्याच्यावर दुसऱ्या केसेस करायच्या खोट्या नाट्या आणि त्याला गप्प बसवायचं, अशी पद्धत इथे सुरू आहे. त्यासाठी पोलीस रिफॉर्म करता एक विशेष याचिका, जनहित याचिका ही आम्ही उच्च न्यायालयात दाखल करणार आहोत की पोलीसचे जे आर्बिट्री वागणारे, मनमानी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने वागणारे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल कुठले तरी कारवाई व्हावी, यांच्यासाठी एक संहिता तयार व्हावी. जसे नवीन क्रिमिनल लॉच्या संहिता आणल्यात तशाच प्रकारची एक संहिता महाराष्ट्र पोलिसांसाठी सुद्धा यावी, अशा प्रकारची एक जनहित याचिका असणार आहे. आणि दुसरी जनहित याचिका जी आहे ती सद्यस्थितीत इथे कार्यरत असलेले जे उपविभागीय अधिकारी DYSP Sachin Bapu Sangle साहेब यांच्या विरोधात दुसरी एक जनहित याचिका आहे की मराठा आंदोलनादरम्यान शॉटगनमधनं थेट आंदोलकांवर फायर करणाऱ्या DYSP साहेबांवर कुठल्याही प्रकारची कारवाई पोलीस दलाने मात्र केलेली नाही आहे. आणि त्यांनी जे काही अनेक लोकांवर अत्याचार केलेत, कुणालाही दिसेल तिथे मारहाण करणे, कुणालाही बोलून आणणे, कुणालाही उचलून नेणे, तुझ्यावर हा गुन्हा दाखल करेल, तुझ्यावर तो गुन्हा दाखल करेल, माझ्याशी असं बोलायचं नाही, माझ्याशी असं वागायचं नाही, मला तुम्ही हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, थोडक्यात म्हणजे प्रचंड हुकुमशाही पद्धतीने कारवाई करणे. आणि हे तेच साहेब आहेत ज्यांनी अक्षय पाटोळे खून प्रकरणातील आरोपी यांच्याकडे आलेला असताना त्याला जामीन दिला, परंतु त्याला अटक केली नाही आणि तो खून प्रकरणात फरार आरोपी आहे. तर या साहेबांची अशी काय मजबुरी आहे की हे विशिष्ट लोकांना अभय देतात आणि गरीब लोकांना त्रास देतात? त्या संदर्भात एक दुसरी जनहित याचिका आम्ही दाखल करणार आहोत आणि त्यासाठी ती पत्रकार परिषद होती की ज्या ज्या लोकांना पोलिसांनी त्रास दिलेला असेल त्या सगळ्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आम्ही इथे कायमस्वरूपी तुमच्या मदतीसाठी हजर राहू, तुम्हाला शेवटपर्यंत साथ देऊ. आणि लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून पत्रकारितेचा यामध्ये मोलाचा सहभाग असणं आवश्यक आहे. आपण या गोष्टी ज्यावेळी लोकांसमोर आणणार, जनतेसमोर आणणार, त्यावेळी लोकांना याची जाणीव होईल. जोपर्यंत झोपलेल्या माणसाला जागी करत नाही तोपर्यंत तो क्रांतीचा विचार करू शकणार नाही आणि ती जागा करण्याचा जी शक्ती आहे, जी ताकद आहे ती फक्त मीडियामध्ये. त्यामुळे आपण सर्वांनी देखील यात जी साथ देत आहे त्यासाठी मी आपला आभारी आहे. लवकरच या जनहित याचिका आम्ही दाखल करणार आहोत. त्या संदर्भात ज्याला ज्याला अजून काही तक्रारी द्यायच्या असतील, जे काही पोलीस ब्रुटॅलिटीचे ज्यांना त्रास झालेला असेल त्या लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा असं आव्हान मी आपल्यामार्फत करतो. Thank you.